श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामी म्हणतात, तू माझा भक्त आहेस आणि तू धावा केलास म्हणून मी तुझ्याकडे धावत आलो आहे. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, तू चांगलेच कर्म करत राहा. तुला कोणी अपमानित केले, वाईट बोलले तर तू त्यांना माफ कर, कारण माफ केल्यामुळे कोणतीही व्यक्ती ही मोठीच ठरते. कारण माफ करणे सहजासहजी कोणालाही जमत नाही. माझ्या बाळा, तू तू तुझ्या आयुष्याला नव्याने सुरुवात कर, कारण आता तुझ्या आयुष्यात एका नव्या अध्यायाला सुरुवात होणार आहे. कारण आता मी तुझ्या घरामध्ये वास्तव्यास येऊ इच्छित आहे. माझे आशीर्वाद तुझ्या घराला लागणार आहेत. त्यामुळे तू आता तुझ्या घरामध्ये एक मंत्र लाव आणि तुझे घर शुद्ध कर. हा एक मंत्र किंवा व्हिडिओ तुझ्या समोर येणं आणि तू क्लिक करून पाहणं हा एक निव्वळ योगायोग नाही, तर ती माझीच योजना आहे. या मंत्राद्वारे मी तुझ्या घरी तुझे भले करण्यासाठी येणार आहे आणि म्हणूनच हा व्हिडिओ तू अर्धवट पाहण्याचे किंवा ऐकण्याचे पाप करू नको. व्हिडिओ संपूर्ण मन लावून ऐक, तुझा फायदा नक्कीच होईल. स्वामी म्हणतात, या मंत्राद्वारे तुझे घर सकारात्मकतेने भरून टाक. घरामध्ये अलौकिक दैवी ऊर्जेच्या लहरी उत्पन्न होतील आणि ही सकारात्मक ऊर्जा तुझ्या घरामध्ये बदल घडवेल. तुझ्या घरातील सर्व संकटे दूर होतील. माझ्या बाळा, हा मंत्र माझी कृपा आहे आणि हा तुझ्या आयुष्यात प्रचंड बदल घडवेल. मला ते सर्व काही तुला द्यायचे आहे जे तुला हवे आहे. माझ्या बाळा, मी पाहिले आहे तू कित्येक रात्र रात्रभर रडत होतास आणि मला अंतकरणापासून सांगत होतास, स्वामी मला या संकटातून बाहेर काढा. किती वेळा तुला असंख्य प्रश्नांनी घेरले. मी स्वामींची इतकी भक्ती केली, पण हे सर्व माझ्यासोबतच का घडते असा तू विचार करत राहिला होता. खरंच स्वामींचे अस्तित्व आहे का? आणि मग त्यांचे अस्तित्व असेल तर ते माझ्या दुःखापासून अपरिचित कसे आहेत? असे माझ्याच वाट्याला का? असे असंख्य प्रश्न तुझ्या डोक्यात थैमान घालत होते. तुला काहीही सुचत नव्हते. मन सुन्न झाले होते आणि या दुःखातून मला कोण बाहेर काढेन, माझ्यासाठी कोण धावत येईल, काहीच समजत नव्हते. मार्गच सापडत नव्हता. तू खूपच थकून दुःखी झाला होता. हे सर्व अनुभवून माझेही मन तुझ्याकडे ओढले जात होते, पण तुझे कर्म तुझ्या आयुष्यात अडथळे निर्माण करत होते. पण आता सर्व अडथळे दूर झाले आहेत. आता तुझ्या आयुष्यात फक्त आनंदच आनंद येणार आहे, कारण ज्या घरामध्ये स्वामींचे वास्तव्य असते ते घर अतिशय पवित्र असते. त्यामुळे हा मंत्र तुझ्या घरात लाव आणि माझे मोकळ्या मनाने स्वागत कर.
हा मंत्र तुझ्या आनंदाच्या तिजोरीची चावी आहे. यामध्ये धन, पैसा, सुख, शांती आणि समाधानाचा खजिना आहे. हा मंत्र तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करणारा मंत्र आहे. माझ्या बाळा, हा मंत्र तुझ्या घरामध्ये लावून पाच लाख मागितले तर तुला दहा लाख मिळतील, इतके सामर्थ्य या मंत्रामध्ये आहे. परंतु हा मंत्र तू पूर्ण ऐक, तुझ्या आयुष्यात रहस्यमय घटना घडतील. कारण कोणतीही गोष्ट, कोणतेही काम पूर्ण केले तरच त्याचे संपूर्ण फळ मिळत असते. त्यामुळे हा मंत्र तुझी अनेक संकटे चुटकीसरशी मिटतील, तुझे कर्ज नष्ट होईल, तुझे आजारपण नष्ट होईल, तुझ्या पैशासंबंधीच्या सगळ्या अडचणी दूर होतील, तुला सौख्य लाभेल, तुला सुख लाभेल, तुला अचानक धनप्राप्ती होईल आणि तू यशाच्या उंच शिखरावर जाऊन पोहोचशील. तुझी सर्व संकटातून सुटका होईल, तुला ते सर्व लाभेल जे तुला हवे आहे आणि तू एक आनंदी आणि सुखी जीवन जगशील. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. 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 ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः.
ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः.
ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः.
ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः.
ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः.
ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः.